नगराध्यक्ष झालो, त्यामागे सन्माननीय माझे गुरु नारायणराव राणे साहेब, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, सावंतवाडीतली जनता आणि पाटेकर देवता यामुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो. त्याच्यामुळे कोणी मी केलं हा विषय येत नाही आहे. हे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. गेली अनेक वर्ष आम्ही सावंतवाडीत वास्तव्याला आहे. 50 वर्ष माझे वडील असल्यापासून, म्हणजे जवळजवळ 70 वर्ष त्या शहरात आमच्या कुटुंबाचं वास्तव्य आहे. मी परत एकदा सांगतो, सावंतवाडीतली जनता, पाटेकर देवता, सन्माननीय नारायण राणेसाहेब आणि सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याचमुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो. आणि दुसरी गोष्ट की जे आमदार झालेत शिंदे सेनेचे, या कोकणात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा, ते महायुतीच्या माध्यमातून झालेले आहेत. गतवर्षी म्हणजे ह्याच्या आदल्या निवडणुकीत सन्माननीय राजनजी तेली साहेब हे अपक्ष म्हणून उमेदवार उभे होते आणि त्याला सर्व आमच्याच पक्षाने त्यांना पूर्ण सपोर्ट केला होता आणि सन्माननीय केसरकर एकटे लढले होते शिवसेनेच्या जीवावर, तर शिवसेनेने त्यांना भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे या मतदारसंघात केसरकरांची ताकद ही आहे, कोणामुळे नाही आहे, ती त्यांची वैयक्तिक ताकद आहे.